नमस्कार, आजचा आपला हा ब्लॉग शेतीविषयी संदर्भातला म्हणजे भात लागवडी किंवा भात लावणे ही पद्धत जी आहे ती कुठल्या पद्धतीने केली जाते त्यावरती आपला हा भाग पूर्ण असणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा शेवटपर्यंत. तर आता ह्या ताई ज्या काम करतायत शेतामध्ये त्याची पण माहिती त्या देणार आहेत आपल्याला. आता ह्याला काय म्हणतात, तुम्ही काय करताय आता?
तिला दाड म्हणतात. आवण.
आवण काढणे.
हां.
तुम्ही बघू शकता किती फास्ट काम करतायत ताई. ताईंचं असं म्हणणं आहे की जे आपण आता दाड पेरलेली आहे, म्हणजे जे भात आहे पेरलेलं जमिनीमध्ये त्याला दाड म्हणतात, आणि तिथे जर पाणी असतं तर ते आणखीन मला सुलभ झालं असतं काढण्यासाठी, असं त्या बोलतायत.
दोन करकरीत लागला आता. नाहीतर मी पहिली हीच कामं करायचे. पाणी असतं तर ह्यापेक्षा जास्त मस्त येते.
हम्म.
आपण केसाचा आंबेडा घालतो ना, असा घालायचा.
हां, त्याला मूठ बांधणे असं म्हणतात.
हा, मूठ बांध.
तुम्ही बघू शकता इथे आपण थोडंसं भात इथे काढलेलं आहे आवण. हे काढून झाल्यानंतर आपण भात लावणीला सुरुवात करणार आहोत. आपल्या देशातील सुमारे पासष्ट टक्के लोकांच्या दररोजच्या आहारात भाताचा समावेश असतो. आता पूर्ण मुठी बांधून झालेल्या आहेत आणि ट्रॅक्टरचं काम चालू झालेलं आहे, ते म्हणजे चिखल करण्यासाठी. आता ही पूर्ण चिखल झाली की तिथे भात लावणी केली जाईल. मानवी शरीरास पोषक अशा बऱ्याच अन्नघटकांचा पुरवठा हा भातातून होत असतो. भात हे बहुगुणी तृणधान्य पीक म्हणून ओळखले जाते. आता हे भात कसं लावतोय ना ते या काकी सांगणार आहेत आपल्याला.
तीन काडी घ्यायच्या, त्रिकोणी लावायचे. तीन तीन काड्या घेऊन त्रिकोणी आवा टाकून लावायचा. त्याला म्हणतात लावणी.
हे बघा, अशा ही पद्धत आहे भात लाव लावायची पण.
ही लावणीची पद्धत आहे.
कोकण, कोल्हापूर, पुणे, नाशिक विभागाच्या सह्याद्रीलगतच्या भागातील लोकांचे भात हे प्रमुख अन्नधान्य पीक आहे. महाराष्ट्रात भात हे पीक साळ आणि धान या नावाने देखील ओळखले जाते. आपल्या राज्यात खरीप व उन्हाळी हंगामात भाताची लागवड केली जाते. भात हे उष्णकटिबंधातील पीक असून त्यास उष्ण व दमट हवामानाची गरज असते. अधिक उत्पन्नासाठी योग्य सुधारित जातीचे प्रमाणित बियाणे वापरणे खूप आवश्यक आहे.
रोपे लावताना जातीच्या कालावधीनुसार योग्य वेळेत लावणी करा करणे खूप महत्त्वाचे असते. एकूणच भात लावणे या प्रकारामध्ये सुरुवातीला भाताचं आवण काढणे आणि त्याची मूठ बांधणे ही एक प्रोसेस झाली. त्यानंतर जमिनीला म्हणजे मातीला चिखल केला जातो मातीचा. त्यानंतर त्याच्यामध्ये खत टाकलं जातं आणि त्यानंतर तिथे तीन ते चार काड्या घेऊन, म्हणजे भाताच्या तीन ते चार काड्या घेऊन त्या अशा प्रकारे लावल्या जातात, खोवल्या जातात चिखलामध्ये. त्रिकोणी ही पद्धत त्या काकीने सांगितली त्याप्रमाणे मी सांगते. म्हणजे दोन भाताचे आवे लावून झाले की समोरच्या भागामध्ये तिसरा आवा आला पाहिजे, म्हणजे त्रिकोणी त्यांचा आकार दिसला पाहिजे लावल्यावरती. म्हणजे ही एक पद्धत आहे लावायची, भात लाव लावायची पण. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली भात लावण्याविषयीची ती मला नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि पुढील व्हिडिओ बघण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा चॅनलला आणि बेल आयकनचं बटन नक्की क्लिक करा. धन्यवाद.